रामचंद्र, श्री हनुमंत, माझे गुरु आणि समर्थ यांच्या चरणी नतमस्तक होते. आपल्या श्रोत्यांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमस्कार करून आज आपण ओवी क्रमांक सहा, सात आणि आठ, सहा नाही, सात आणि आठ या ओव्यांनी ओव्यांचं निरूपण पाहणार आहोत. सातवी ओवी आहे, संग वाईट टाळावा, सज्जन संग धरावा, शास्त्रीय बुद्धी ठेवावी आणि स्वधर्माचा विचार करावा. माऊली सांगते, मुळी उदक निव्वळ असते, नानावल्लींमध्ये जाते, संग दोष तैसे होते, आम्ल तीक्ष्ण कवल म्हण. म्हणजे संगतीने मनुष्य घडतो किंवा बुडतो. समर्थ सांगतात, एके संगतीने तरती, येते एके संगतीने बुडती, या कारणे सत्संगती बरी धरावी. संग हा एक आतला असतो आणि एक बाहेरचा असतो. आतून आपल्या या <clears throat> देहाला काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर हे संग असतातच. शिवाय बाहेरून वातावरण, मित्र, नातेवाईक यांचा संग असतो. मग वाईट संग टाळावा. आपले जीवन वाईट होईल किंवा आपल्यावरती वाईट काही संस्कार होतील अशांच्या जवळ अजिबात जाऊ नयेत, कारण वाईट संगाने आपला उद्धार निश्चित होणार नाही. मग काय करावे? सज्जन संग धरावा. आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा, परिस्थितीचा, माणसांचा परिणाम आपल्या आचरणावर होत असतो. म्हणून समर्थ सांगतात, घडीने घडी सार्थकी करावी, सदा संगती सज्जनाची करावी. समर्थांनी तर सज्जन संगतीला इतके महत्त्व दिले आहे की त्याने शेवट होणारे पाच मनाचे श्लोक त्यांनी लिहिलेले आहेत. सत्पुरुष सज्जन, शांत, परोपकारी असतात. समोरच्याकडून काही फायदा मिळावा, माझा काही स्वार्थ साधला जावा अशी त्यांची अजिबात अपेक्षा नसते किंवा वृत्तीही नसते. त्यामुळे आपल्या जीवनाचा उद्धार होण्याचा मार्ग, आपल्या जीवनाचा वेळ सार्थकी लावण्याची प्रेरणा ही सज्जनांच्या संगतीमध्ये दिसते. प्रत्यक्ष सहवास मिळाला तर उत्तमच, पण समर्थ आपल्याला सांगतात, आत्माराम दासबोध हेची माझे स्वरूप. तसे प्रत्यक्ष सहवास शक्य नसला तरी त्यांच्या ग्रंथांचे वाचन, त्यांनी आखून दिलेल्या मार्गाचे अनुसरण, चिंतन, मनन यातूनच त्यांचा सहवास मिळू शकतो. संत सहवासाने वासनांचे प्राबल्य कमी होते, देहाची आसक्ती संपते. देहबुद्धी ते आत्मबुद्धी हा प्रवास संत संगतीने सुलभ होतो. सज्जनांच्या संगतीने उद्धार झाल्याची अनेक उदाहरणे आपल्याला पुराणामध्ये किंवा संत साहित्यामध्ये आढळतात. संता संतांनी एकमेकांच्या सहवासाने मांदियाळी तयार केलेली आहे.
नारदांचा उद्धार साधूंच्या संगतीने, तर भक्त प्रल्हादासारख्याचा उद्धार हा नारदांच्या संगतीने झालेला आहे. समर्थ सांगतायत शास्त्रीय बुद्धी धरावी. आपल्याला प्रश्न पडणे, त्याची उत्तरे स्वप्रयत्नाने शोधणे हा बुद्धीचा एक पैलू आहे. नियमित व्यायामाने जसे शरीर सुदृढ बनते तसे आपल्या विचाराने बुद्धी तलक बनते. तिचा सतत वापर केल्याने बुद्धी वर्धिष्णू होते. आता शास्त्रीय बुद्धी म्हणजे विचार करण्याची, समजून घेण्याची आणि तर्कशुद्ध निष्कर्ष काढण्याची, वास्तवाचे कारण अकारण शोधण्याची क्षमता. तर तर्कशुद्ध विचार, पुराव्यावर आधारित निर्णय, नियम आणि कर्तृत्वाची समज, विश्लेषण करून समस्येवर योग्य निर्णय घेणे आणि गैरसमज टाळणे ही शास्त्रीय बुद्धीची वैशिष्ट्ये आहेत. हे सर्व कधी साध्य होते तर स्वधर्माचा विचार केल्याने. भगवंत गीतेमध्ये सांगतात, श्रेयान स्वधर्मो विगुणो परधर्मात स्वनुष्ठितात, स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. धर्म म्हणजे वर्ण आणि आश्रम यानुसार माझे योग्य ते कर्तव्य. माऊलींचे भगवंत अर्जुनाला सांगतात, आपली आई रंगाने काळी असेल आणि दुसऱ्याची गोरी असेल तरी दूध प्यायला आपलीच आई आपल्याला हवी असते. आगा आपुला हा स्वधर्मो आचरणी जरी विषमो तरी पहावा तो परिणामो कळेल जेणे. दासबोधामध्ये समर्थांनी वैदिक धर्म, महाराष्ट्र धर्म आणि हा स्वधर्म या तीन तिन्हीचाही विचार केला पाहिजे. कसा ते पाहूया. मुलूख बुडवावा की बडवावा धर्म रक्षणा कारणे, हिंदू धर्माचा विचार. महाराष्ट्र धर्म उरला नाही तुम्हा कारणे, राष्ट्रधर्माचा विचार. आणि सकळ धर्मा माझी धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म, हा स्वधर्माचा विचार त्यांनी सांगितला आहे. आता शेवटची ओवी, ओवी क्रमांक आठ. ऐसे अष्टावधानी राहावे, नित्य जागरूक असावे, समर्थीपण साधावे, भवसागर तरावे. अष्टावधानी विविध अंग सांगून झाल्यावर समर्थ पुन्हा एकदा अष्टावधानी राहावे म्हणजे लोकांचे कल्याण साधता येईल हे सांगत आहेत. उत्तम कर्म करावे, चहूबाजूला लक्ष ठेवावे, बुद्धी जागृत ठेवावी, <clears throat> गुरुसेवा करावी, मन इंद्रिय विवेकाने संयमित करावीत, ध्येय निश्चित करावे आणि त्याबरोबर ते गाठण्यासाठी दृढ निश्चय करावा.
नेहमी आपले वर्तन सदाचाराचे असावे, बोलणे नियंत्रित आणि गोड असावे, सत्संगतीचा आग्रह धरावा, स्वधर्म सोडू नये, अशा अनेक गोष्टी अष्टावधानाने साधता येतात हे ते सांगतात. स्वतःचे चारित्र्य, भावना, हेतू, इच्छांचे ज्ञान, तुमच्या प्रेरणा या अंतर्गत जाग अंतर्गत जागरूकतेच्या गोष्टी आहेत. तर सभोवतालचे लोक, परिसर, लोकांना मदत करण्याची वृत्ती, सहानुभूती या सगळ्याबद्दलची जागरूकता म्हणजे बाह्य जागरूकता आहे. अन्यथा माणूस स्वतःचा वकील आणि दुसऱ्यासाठी न्यायाधीश असतो. यासाठी नित्य जागरूक असावे. मूर्ख लक्षणांमध्ये समर्थांनी मानवी स्वार्थी वृत्तीचे दर्शन घडवले आहे. पण आपल्याला स्वतःचा विकास करून घ्यायचा असेल तर सतत आपणच सावध असायला हवे. समर्थ सर्व बाजूंनी सावध होते म्हणून विजापूरचा सरदार निघाला आहे हे ते शिवाजी महाराजांना सांकेतिक भाषेमध्ये कळवू शकले. आज आपल्या सीमेवरचे सैनिक कायम जागृत राहत आहेत म्हणून आपण शांतपणे श्वास घेत आहोत. घरगुती पातळीवर देखील कोणाचे काय चालू आहे याकडे घरातील मोठ्या माणसांचे लक्ष हवे. तसेच गाव, प्रांत, राज्य करीत हे माझे राज्य आहे, त्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहणार तर नाही ना, याकडे सर्वांचे लक्ष असायला हवे. पुढे सांगतायत, समर्थी पण साधावे. रामाला व हनुमंताला उपास्य दैवत मानून परमार्थ, <clears throat> स्वधर्मनिष्ठा, राष्ट्रप्रेम यांची शिकवण समर्थांनी अधिकारवाणीने समाजाला दिली आहे. ती शिकवण आजही इतक्या वर्षाच्या नंतर मार्गदर्शक ठरते आहे. उपासनेचे सामर्थ्य आणि उपासन सामर्थ्याची उपासना या दोन्हीचे महत्त्व पटवून देणारे समर्थ हे एकमेव शिष्यंत होते असे मला वाटते. नुसत्या भक्तीची शिकवण त्यांनी दिली नाही, तर बलोपासना, मनाचे सामर्थ्य, प्रापंचिक ज्ञान या सर्वच दृष्टीने सर्वांनी समर्थ असावे याची शिकवण त्यांनी जनतेला दिली आहे. म्हणूनच कदाचित आज दासबोध हा ग्रंथ जगामध्ये बेस्ट मॅनेजमेंट गुरु म्हणून गौरवला गेला आहे. हे सर्व गुण आत्मसात केल्यावर मानवी जी जीवनाचे ध्येय साधावे, भवसागर तरावे. समर्थांनी संसाराला सागराची उपमा दिलेली आहे. काम काम मगर मिठी सुटेना, तिरस्कार लागला तुटेना, मदवत्सर ओहटेना, भुली पडली. आपल्या मनाला या मायेने ग्रासून टाकलेले आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरचे सभोवतालचे जग हेच खरे आहे असे वाटते आणि म्हणून अनेक विकार मनामध्ये निर्माण होतात. हा भवसागर तरून जाण्यासाठी ते सांगतात, अवगुण अवघेची सांडावे, उत्तम गुण अभ्यासावे, अन्यथा जीव या सागरामध्ये गटांगळ्या खातो. आपले प्रापंचिक जीवन सुखदुःखाच्या लाटांमध्ये हेलकावे घेत असते. नेमके सुख आणि दुःख याच्या संकल्पनाच आपल्या स्पष्ट नसतात. पुढे काय होणार आहे हे माहीत नसते. म्हणून भगवंताला अंतःकरणामध्ये घट्ट धरून ठेवतो तोच समाधानी असतो. मनाच्या श्लोकात यासाठी ते सांगतात, धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परासागराते. राम हा मोक्षदाता, कैवल्यदाता आहे. त्याच्या कृपेवर श्रद्धा विश्वास ठेवा, म्हणजे हा भवसागर सहज तारून जाल, हा विश्वास इथे शेवटी ते आपल्याला देतात. समर्थ संप्रदायातील प्रत्येक शिष्य हा ज्ञानोप ज्ञानोपासक, कर्मयोगी, चारित्र्यसंपन्न असावा हा समर्थांचा आग्रह आहे. भक्ती मार्गात आपल्या संस्कृतीमध्ये चारित्र्य संपन्नतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. समर्थांचे शिष्य महंत म्हणून आणि सर्वसाधारण शिष्य म्हणूनही लोकोद्धारासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असत. त्यांना जनसमुदायामध्ये काम करावे लागत असे, तेव्हा त्यांनी भ्रष्टाचारापासून दूर असावे यातच संप्रदायाचे हित सामावलेले होते. या शिष्याचे निष्कलंक चारित्र्य पाहून समुदायातील लोक त्याचे अनुकरण करत असत. स्वत्व गुणांच्या आधारावर लोकसंग्रह करण्याची समर्थांची कल्पना आजही राष्ट्राच्या दृष्टीने हितकारकच आहे. या सर्वांबरोबर ब्रह्मज्ञान असणे ही आवश्यक आहे. असे शाश्वत ब्रह्मज्ञान एकदा समजले की शिष्याच्या मनातील भीती नाहीशी होईल आणि तो लोककल्याण जागृती करू शकेल. ते धैर्यवानही असावेत. त्यांच्या ठिकाणी कीर्तन, गायन अशा कला असतील तर ते लोकांना आकर्षित करू शकतील, लोकांच्या मनात ईश्वर प्रेम आणि राष्ट्रभक्ती निर्माण करू शकतील अशी खात्री समर्थांना होती. याकरता छोट्या छोट्याशा ओव्यांमधून म्हणजे अष्टावधानासारख्या नीती अष्टकामधून समर्थांनी आपल्याला उपदेश केलेला आहे. आपणही या उपदेशाचे थोडेसे आचरण करण्याचा प्रयत्न करूया. या उपक्रमामध्ये स मला जी संधी देण्यामध्ये आली त्याचा विस्तार करण्याचा मी माझ्या अल्पमतीने प्रयत्न केला. या संधीबद्दल मी आयोजकांचे स मनापासून आभार मानते आणि आपल्या सर्वांचा निरोप घेते. जय जय रघुवीर समर्थ.